एल म्हणजे legible handwriting. प्रत्येक अक्षर स्पष्ट असावं. तुमचं handwriting खरंच वाचता येतं का? तुमचं हस्ताक्षर सुंदर असलं तरी जर समोरच्याला वाचता येत नसेल, तर ते legible नाही. पेंडिंग Legible handwriting म्हणजे प्रत्येक अक्षर स्पष्ट, शब्द ओळखता येतील असे आणि अर्थ समजणारे. तुमचं handwriting सुंदर आहे, पण लोकांना वाचता येतं का? जर नाही, तर ते legible नाही. Legible handwriting म्हणजे प्रत्येक अक्षर स्वतःची ओळख ठेवणारं आणि सहज समजणारं. ए आणि ओ मध्ये गोंधळ नको, एम आणि एनचा फरक स्पष्ट पाहिजे. स्वच्छ स्ट्रोक, योग्य size आणि सरळ बेसलाईन हेच बनवतात अक्षर legible. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कॉमेंट करा, माझं अक्षर किती legible आहे. सबस्क्राईब करा आणि पुढचा S is equal to speedable handwriting शिकायला विसरू नका.